उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्री पदाच्या स्वप्नात काँग्रेसने आणखीन एक खोडा घातलेला आहे. आधी काँग्रेसने पक्षांतर्गत सर्वे करून त्यांचाच पक्ष सगळ्यात जास्त जागा जिंकणार असा निष्कर्ष काढला. आता काँग्रेसने महाविकास आघाडीमध्ये सगळ्यात जास्त म्हणजे 125 जागा मागितल्याची माहिती समोर आलेली आहे. या मागणीचा उद्धव ठाकरेंच्या सेनेवर काय परिणाम होणार आणि त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या स्वप्नाचं काय होणार हे आपण पाहू. पण आधी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि या विषयावर आपलं मत जरूर व्यक्त करा. नमस्कार, मी प्राची, Gheun Taak या चॅनलवर आपलं मनापासून स्वागत करते. महाविकास आघाडीचं जागा वाटप हा मीडियाचा आवडता विषय झालाय. त्यात काँग्रेस दररोज नवनवीन डावपेच आखते. ज्या काँग्रेसचं राज्यातलं अस्तित्व संपायला आलं होतं, आता त्यांना नवीन पालवी फुटलेली आहे आणि ही पालवी फुटलीये ती उद्धव ठाकरेंनी या पक्षाला खत पाणी घातल्यामुळेच. लोकसभा निवडणुकीचे निकाल पाहना, महाराष्ट्रातून अवघे 2 खासदार पाठवलेल्या काँग्रेसला जून महिन्यात झालेल्या लोकसभा निवडणुकीत तब्बल 14 खासदार मिळाले. त्यामुळे काँग्रेसचा आत्मविश्वास मजबूत झालेला आहे. त्यांनी विधानसभेसाठी कंबर कसली आहे. उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडी स्थापन केली म्हणून त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालं. आता एकनाथ शिंदे यांनी उठाव केल्यामुळे त्यांचं ते पद तर गेलंच, पण सोबतच आदित्य ठाकरेंचं कॅबिनेट पद सुद्धा गेलं. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीत पुन्हा एकदा नव्याने तयारी करून हे पद पुन्हा मिळवायचं अशी अँबिशन जागृत झाली तर नवल वाटायला नको, कारण शेवटी लाल दिव्याचा घुमणारा आवाज नाही म्हटलं तरी नशाच देतो. उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदाचा चेहरा केल्याने महाविकास आघाडीला फायदा होईल असं उद्धव ठाकरेंच्या शिलेदारांना वाटतं. म्हणूनच त्यांनी उद्धव ठाकरेंचं नाव रेटण्याचा प्रयत्न सुरू केला होता. पण काँग्रेसच्या खेळीने उद्धव ठाकरे गट अडचणीत आलाय. काँग्रेसने पक्षांतर्गत सर्वे करून आपलाच पक्ष राज्यात सगळ्यात मोठा पक्ष म्हणून उदयाला येईल असा निष्कर्ष त्यांनी काढला आहे. याचाच अर्थ मुख्यमंत्री पदावर आमचाच दावा असेल असं काँग्रेसने अप्रत्यक्षरित्या सांगितलंय. हा सर्वे म्हणजे उद्धव ठाकरेंना एक स्पष्ट संदेश होता. पण आता नव्याने आलेल्या बातमीनुसार काँग्रेसने 125 जागांची मागणी केली आहे, म्हणजे सर्वाधिक जागांवर काँग्रेस दावा ठोकणार आहे. उबाठा गटाला दुसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागणार आहे. तिसऱ्या क्रमांकावर अर्थातच शरद पवार आहेत. त्यांनी मुख्यमंत्री पदासाठी आपण दावा करणार नाही असं आधीच जाहीर केलंय. शरद पवारांना फक्त त्यांचे जास्तीत जास्त आमदार निवडून आणायचे आहेत, कारण नंबर गेममध्ये शेवटी जिंकून आलेल्या आमदारांची संख्याच कामी येत असते. निवडणुकीनंतरचं गणित बसवायचं असेल तर हातात नंबर लागतात, याची शरद पवारांसारख्या चाणाक्ष नेत्याला जाण आहे. त्यामुळे आत्ताच मुख्यमंत्री पदासारख्या चर्चेवर ते आपला वेळ वाया घालवत नाहीयेत. गंमत चाललीये ती काँग्रेस आणि उद्धव सेनेत. उद्धव ठाकरेंनी लोकसभा निवडणुकीत सांगलीमध्ये कोणालाही विश्वासात न घेता आपला उमेदवार जाहीर करून टाकला. मुंबई दक्षिण मध्य मतदारसंघात सुद्धा वर्षा गायकवाडांचा क्लेम असताना अनिल देसाईंना उभं केलं. त्यामुळे काँग्रेसच्या गोटात उद्धव ठाकरेंच्या अरेरावीपणाबद्दल नाराजी आहे. आता सर्वाधिक खासदार आहेत म्हणून सर्वाधिक जागा आपणच लढवणार असा पवित्रा काँग्रेसने घेतलेला आहे.
इतकंच नाही तर ज्या पक्षाचे सर्वाधिक आमदार मुख्यमंत्री त्याच पक्षाचा होईल असा संदेश काँग्रेसच्या केंद्रीय नेतृत्वाने राज्यातल्या नेत्यांना दिला आहे. आता सर्वाधिक जागा लढवणाऱ्या काँग्रेसलाच सर्वाधिक आमदार मिळवण्याची शक्यता आहे. असं झालं तर काँग्रेसच मुख्यमंत्री पदावर दावा ठोकणार आणि उद्धव ठाकरेंचं स्वप्न हे स्वप्नच राहणार असं आता तरी दिसतंय. असो, या झाल्या जर तरच्या बाबी, कारण निवडणुकीनंतर महायुती की महाविकास आघाडी यापैकी कोणाचं पारडं जड होणार हे कळेलच. त्यानंतर महाराष्ट्राचा पुढचा मुख्यमंत्री कोण असणार आहे हे सुद्धा स्पष्ट होईल. सध्या तरी सरकार ताब्यात असल्यामुळे महायुतीचं पारडं जड आहे. लेक लाडकी योजना, युवकांसाठी योजना, दूत योजना, मुलींना मोफत उच्च शिक्षण योजना, महिलांना अर्धा तिकिटात बस प्रवास, अन्नपूर्णा योजना या योजनांचा जोरावर महायुती निवडणुकीला सामोरे जाणार असल्याने काँग्रेसला अंतर्गत सर्वेला किंवा ते किती जागा लढणार आणि त्यांचे किती आमदार निवडून येणार यावर सध्या तरी भर देण्याची गरज नाही, कारण निवडणूक चुरशीची होणार आहे. एक मात्र नक्की, उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्री होण्याच्या महत्वाकांक्षेत काँग्रेस खोडा घालणार आहे. यामुळे निवडणुकीनंतरच्या आकडेवारीमध्ये किंवा मुख्यमंत्री पदासाठी लागणाऱ्या संख्येच्या गणितात काँग्रेसचंच वर्चस्व असणार आहे हे स्पष्ट आहे. आता उद्धव ठाकरे गट कोणती भूमिका घेतो ते पाहावं लागेल. तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे कमी जागा लढवून मुख्यमंत्री पदासाठी लागणारे आमदार निवडून आणण्यात यशस्वी होतील का? निकालानंतर सुद्धा महाविकास आघाडी टिकेल का? शरद पवार निकालानंतर काय भूमिका घेऊ शकतात? तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.